पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग. देवी तुझ्या देवी तुझ्या देवी तुझ्या मी डोंगरी येते, देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी नाहते, तुझ्या तळ्यात मी नाहते. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग. लेक दुबळी लेक दुबळी लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी, छाया राहू दे माझ्या गवरी. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग. आली चालत आली चालत आली चालत तुझ्या मी दारी, भगव निशान शिखरावरी, भगव निशान शिखरावरी. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग. घाटा घाटात घाटा घाटात घाटा घाटात तुझ्याच पाऊल खुणा, घाटा घाटात तुझ्याच पाऊल खुणा, फुलांच्या सुगंधाने भरल्या भावना, फुलांच्या सुगंधाने भरल्या भावना. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग. घंटानादात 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 गुंजे तुझं गाणं ग, आरसात उजळे तुझं भान ग, आरसात उजळे तुझं भान ग. पाना पानात पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत डोंगरावर याव ग, मला वाटत मला वाटत डोंगरावर याव ग.